नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही निघालोय पंढरपूरच्या वारीला आणि आता आपण सोलापूर बस स्थानकास पोहोचलो आहोत. तर आता आम्ही बसमधून पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत. तर आता आपण पंढरपूरच्या जवळ पोहोचलो आहोत आणि इथे वाहतुकांची फार गर्दी झालेली आहे. काही भाविकांनी इथेच उतरून पायी प्रवास चालू केला आहे आणि थोड्या वेळात आम्ही सुद्धा सगळे या बसमधून उतरलो आणि पायी प्रवास चालू केला. बऱ्याच ठिकाणी भाविकांसाठी अशा प्रसादाची व्यवस्था वाटेवर केलेली आहे. आम्ही सुद्धा हा प्रसाद घेतला आणि खाऊन आता पुढे जाणार आहे. अजून मंदिर इथून खूप लांब आहे, पण वाहतूक कोंडीमुळे भाविकांना पुढे जाता येत नाही, त्यामुळे इथे फार गर्दी झालेली आहे. तर आता इथूनच वाट करत भाविक पुढे सरकत आहेत. तर आता आपण आहोत तीन रस्ते जिथे येऊन मिळतात तिथे, जिथून हा मार्ग चंद्रभागा नदीतटाकडे जातो. तर आता आपण चाललोय चंद्रभागा नदीतटाकडे. तर आता आपण चंद्रभागेच्या नदीतटाजवळ पोहोचत आहोत आणि आता आपण पोहोचलो आहोत चंद्रभागेच्या नदीपात्राजवळ. तर तुम्ही इथे पाहू शकता भाविकांची गर्दी सगळी नदीपात्राकडे जात आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी नामाची गोडी न्यारी न्यारी हरी हरी.
चंद्रभागेच्या नदीपात्रात स्नान करून त्यानंतर आम्ही इथे नाम वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर काही फोटोज काढले.
हरी. विठू नामाची गोडी न्यारी न्यारी हरी हरी. बोला पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
देवा पंढरीच्या राया, विठ्ठल सखया, हे ईश्वरा विठुराया. देवा पंढरीच्या राया, विठ्ठल सखया, हे ईश्वरा विठुराया.
आणि त्यानंतर आता आम्ही आलोय छत्रपती शिवाजी महाराज चौककडे. आता इथून आम्ही निघणार आहे श्री संत गजानन महाराज मंदिर येथे आणि तेथील श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेणार आहे आणि त्याचबरोबर श्री गजानन महाराज यांच्या पादुकांचे सुद्धा दर्शन घेणार आहे. तर आता आम्ही निघालोय त्या मंदिराकडे. तत्पूर्वी तुम्ही इथे पाहू शकता ही वारकऱ्यांची दिंडी इथे आलेली आहे आणि ही जात आहे पांडुरंगाच्या मंदिराकडे. तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि तसेच या डिजिटल स्क्रीनवरती आपल्याला विठ्ठल रखुमाईचे दर्शन होत आहे. आणि त्यानंतर आता आपण पोहोचलो आहोत श्री गजानन महाराज मंदिर येथे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा किती भव्य आणि दिव्य असा मंदिर आहे.
ईश्वरा विठुराया.
तुम्हीही जर कधी पंढरपुरास आलात तर या श्री गजानन महाराजांच्या मंदिरास नक्की भेट द्या. हे शिवाजी चौकापासून जवळच आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा श्री विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. आणि आता आम्ही निघालोय श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे, पण इथे हा रथ असल्याने भाविकांना थांबवण्यात आलेले आहे. आणि नंतर आम्हाला कळलं की हा मुख्य चौक असल्याने इथे भाविकांची चारही बाजूंनी गर्दी आहे, त्यामुळे पोलीस थोडं थोडं करून भाविकांना सोडत आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, आता उजव्या बाजूनी गर्दी डाव्या बाजूला जात आहेत. त्यानंतर आता आम्ही सुद्धा इथून पुढे सरकत मंदिराच्या दिशेने निघालोय आणि आम्ही मंदिराच्या पश्चिम द्वारच्या दिशेने जात आहोत. हरिनामाचा गजर करत भाविक पुढे सरकत आहेत.
काया पांडुरंग पांडुरंग हरी हरी. आत्मा पांडुरंग पांडुरंग हरी हरी. जय जय पांडुरंग पांडुरंग हरी हरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
आणि आता आपण पोचलोय श्री संत चोखामेळा समाधी येथे. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे. आणि आता आपण आलोय मंदिराच्या समोर नामदेव पायरी येथे. तर चला ऐकूयात नामदेवांची अभंगवाणी. गरुडावरी हरी बैसून यायावे, आम्हासी रक्षावे दीनबंधू. अच्युता केशवा मुकुंदा मुरारी, ये लवकरी नारायणा. ऐकोनिया धावा धावला अनंत, उभा गरुडा सहित मागे पुढे. वैजयंती माळा किरीटकुंडले, नामयाने केले लिंबलोण.
तर अशा पद्धतीने आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तर आता इथून आपण पुढे श्री श्री राधा पंढरीनाथ भगवंतांचे दर्शन करणार आहे आणि त्यानंतर निघणार आहे आपल्या परतीच्या प्रवासाला. तर चला.
न्यारी न्यारी हरी हरी. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
देवा पंढरीच्या राया, विठ्ठल सखया, हे ईश्वरा प्रभुराया. देवा पंढरीच्या राया, विठ्ठल सखया, हे ईश्वरा प्रभुराया.
माता पांडुरंग पांडुरंग हरी हरी.
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, जय जय. तर आता आपण आलो आहोत श्री प्रभुपाद घाट येथे आणि इथून आपण जाणार आहे श्री श्री राधा पंढरीनाथ भगवंतांचं दर्शन घ्यायला. तर चला, तत्पूर्वी हा नयनरम्य दृश्य आपण पाहूया, जिथे चंद्रभागेच्या नदीतटावर वैष्णवांचा सागर जमलेला आहे. तर आता आपण चाललो आहोत श्री श्री राधा पंढरीनाथ भगवंतांचं दर्शन घ्यायला. तर हे आहेत श्री श्री राधा पंढरीनाथ भगवान. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर चला आपणही सहभागी होऊयात या हरिनाम संकीर्तनात. तर अशा पद्धतीने आपण यंदाची वारीही पूर्ण करत आहोत. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे आभार. आता आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.